नमस्कार मित्रांनो, आज आहे 28 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, आज देळेगव्हाण येथे शंकरपट चालू आहे. मित्रांनो, डगट चालू आहे. तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सर्व बैलांची माहिती मिळणार आहे मित्रांनो, कोणकोणते बैल आलेले आहे देळेगव्हाण या शंकरपटामध्ये. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, खूप सारे गोरे आलेले आहे मित्रांनो या शंकरपटामध्ये. काय नाव म्हटलं याचं? रायबा. आणि त्याचं?
शिव. शिव.
शिवन रायबा. शिवन रायबा आहे मित्रांनो. हे घरचे बघू शकता बैल. काय नाव आहे भाई याचं?
बादल.
बादल. बादल. भोला.
आपला लाल दावा लागतो.
काय नाव आहे बैलाचं? या बलमा. आणि त्याचं? टायगर. घरची जोडी आहे का आपली? घरची जोडी. हाणले का दोन्ही? हाणाचं आहे का? बघू शकता मित्रांनो, बैल खूप सारे आलेले आहे. तुमची एक जोडी तुमची आहे. काय नाव आहे याचं? आणि तो पलीकडचा कुठलचे? पांगरीचे आहे का? हाणले का? काय पॉईंट केले? 6-21. दोन्ही सोबतच आणले का? घरचे साजच आणला समजा. हो. गोरा. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. बघू शकता गोरे बैल.
एक बाकी काका लावून
ओम. तांडव, बानेगावकरांचा तांडव. अर्जुन.
पाय बरं, मी ते पहिल्या वेळा. मग त्या सोडवा पहिल्या वेळेस. मग कोणा सोडवा? संध्याकाळी 1000 रुपये आले दिवस जाऊ तुमच्या गावापाशी शान ठेवली ना.
आता आलेली जोडी 6 सेकंद 94 पॉईंट मध्ये आलेली. हा लाईन क्लिअर, लाईन क्लिअर आहे. येणारी प्रेक्षक मंडळी थोडं धावपट्टीच्या बाजूला या, आपले सहकार्य असू द्या. Line clear. भाऊ बैल थोडं बाजूला घ्या. बस दादा, बैल थोडं धावपट्टीच्या बाजूला घ्या. बैल थोडं सहकार्य करा. झाला रे दादा. हो, साईडला चाला तुम्ही. पुन्हा मैदानात झालेला चालले रे. गाडेकर, जळगाव सबगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. बैलाचं नाव आहे महाराज आणि पलीकडून चाललेला आहे ओम सदानंद वाघ, सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. बैलाचं नाव आहे तेजा आणि अलीकडून महाराज चाललेला आहे. महाराज आणि तेजा आहे. सुंदर असा जोड आहे, पाण्यासारखा जोड आहे. Line clear. सर्व इकडचे लिंबाखालच्या खाली बसून घ्या. आता आलेली जोडी 6 सेकंद 7 पॉईंट मध्ये आलेली. सर्व मित्रमंडळ, आपल्या सर्वांच्या या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. चला बाळा, ए बाई, हा लाईन क्लिअर.
हे काय?
तुला इकडे गाडी तयार आहे सगळी.
लवकर लवकर गाडी लाईन क्लिअर.
अरे बापूदा.
आता आलेली जोडी 6 सेकंद 30 पॉईंट मध्ये आलेली आहे.
अलीकडे ना आकडाच गेला शेपीचा.
आता आलेली जोडी 5 सेकंद 72 पॉईंट मध्ये आलेली आहे. 5 सेकंद.
फुटलं, फाटलं, फाटलं.
आता आलेली जोडी 7 सेकंद 30 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 30 पॉईंट पावती पाठवा.